ट्रकचा कट लागून दुचाकीवरून पडलेली चिमुकली ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाली. कामगार नगर येथील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ शनिवार 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. यात नाविका अभिषेक नेरकर, वय 8, राहणार गुरुजी रुग्णालय मागे, पाईपलाईन रोड, हिचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाविका स्विमिंग करण्यासाठी आपली आजी पुष्पा नेरकर यांच्यासोबत दुचाकीवरून MH 15 JE 9181 वर जात होती. सकाळी असलेल्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून नेरकर दुचाकीवरून जात असताना MIDC कडून पाठीमागून येणाऱ्या ट्रकचा MH 17 BD 5005 दुचाकीला कट लागला. त्यामुळे तोल जाऊन आजी एक बाजूला तर नात नाविका दुसऱ्या बाजूला पडली. यावेळी नाविका ट्रकच्या मागच्या चाकाखाली येऊन जागीच ठार झाली. अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून सातपूर पोलीस त्याचा शोध घेत आहे. यावेळी घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. या ठिकाणी अनेक अपघात झाल्याने नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करत सिग्नल व गतिरोधक टाकण्याची मागणी केली. तसेच रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता रुंदीकरण करण्याची मागणी केली. पोलिसांनी अपघाताची माहिती घेण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.